चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
कोथळीच्या अक्षय खंडागळेचे M P S C परीक्षेत यश, वनसेवेतील राजपत्रित अधिकारीपदी निवड. मूळ गाव कोथळी असलेल्या आणि सध्या जयसिंगपूर येथे राहत असलेला अक्षय राजकुमार खंडागळे या तरुणाने M P S C वनसेवा परीक्षा दोन हजार चोवीसमध्ये यश संपादन करत राज्यात एकोणचाळीसावा क्रमांक पटकावला आहे. त्याची वनसेवेतील राजपत्रित अधिकारी म्हणून निवड झाली. या तिच्या यशाने कोथळीच्या शिरपेचात आणखीन एक मानाचा तुरा रोवला गेला आहे. अक्षय राजकुमार खंडागळे याचं बालपण गावातच गेलं. प्रगती शिशु विकास मंदिर या बालवाडीत प्रवेश करून त्याची शिक्षणाची सुरुवात झाली, तर प्राथमिक शिक्षण गावात जिल्हा परिषदेच्या कुमार विद्या मंदिर येथील प्राथमिक शाळेत झाले. त्यानंतर त्याच्या वडिलांनी माध्यमिक शिक्षणासाठी जयसिंगपूर येथील बळवंतराव झेले हायस्कूल येथे पाचवीच्या वर्गात नाव दाखल केले. उच्च माध्यमिक शिक्षण व पदवी यां त्यांनी पुणे येथे घेतली. पुणे येथेच अकॅडमीच्या मार्गदर्शनाखाली अभ्यास केला. यापूर्वी त्याने तीन वेळा एम पी एस सी परीक्षा दिली होती. दोन हजार तेवीसच्या परीक्षेत तर अवघ्या दोन मार्कांनी त्याला अपयश आले होते अपयश आले होते पण त्याने जिद्द सोडली नाही. अखेर त्याने यशाला गवसणी घातली. सध्याच्या घडीला नोकरी मिळवणे फारच कठीण झाले आहे. त्यात बरेच तरुण तरुणी अधिकारी होण्याचे स्वप्न उराशी बाळगून असतात. महाराष्ट्रात एम पी एस सी मार्फत घेतल्या जाणाऱ्या परीक्षेसाठी मोठी स्पर्धा पाहायला मिळते. एम पी एस सी मार्फत दरवर्षी हजारो पदासाठी भरती केली जाते. यासाठी विद्यार्थी देखील अहोरात्र मेहनत घेत असतात. मात्र यातही काहींना यश मिळते तर काहींच्या पदरी निराशा पडते. पण दुर्दम्य इच्छाशक्ती असेल तर डोंगराएवढ्या संकटाला भेदून यशाला गवसणी घालणं शक्य होते, याचेच एक उदाहरण पाहायला मिळाले. अक्षयला आजोबा शिवदास, वडील राजकुमार आणि आई अश्विनी, काका संजीवकुमार खंडागळे यांचे मार्गदर्शन मोलाचे ठरले. तसेच परिश्रम घेत महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची एम पी एस सी परीक्षा उत्तीर्ण केली. त्याची वनसेवेतील राजपत्रित अधिकारी म्हणून निवड झाली आहे. दरम्यान यश मिळवल्यानंतर त्याने आपलं हे यश आई वडील, आजोबा, काका यांच्या कष्टाचं चीज झा असल्याचे म्हटले. तर विद्यार्थ्यांनी मोबाईलपासून दूर राहून अभ्यासाकडे लक्ष द्यावे आणि आपला लक्ष केंद्रित करून त्याचा जिद्दीने पाठलाग करावा, असा महत्त्वाचा सल्ला देखील त्याने दिला आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.